घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये हिम्मत काकांची एंट्री झाल्यामुळे ऋषिकेशला खूप मोठी गोष्ट तर समजले आणि त्या गोष्टीचा ऋषिकेशला इतका मोठा पश्चाताप झाला. हिम्मत काकांनी एका अर्थाने ऋषिकेशचे डोळे उघडलेत आणि ऋषिकेश स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही अशी त्याच्याकडून चूक झालेली आहे. आता ही चूक काय आहे, ऋषिकेश कसा काय चुकू शकतो आणि चुकीच्या गोष्टीमध्ये जानकीने त्याची साथ कशी दिले आणि ही चूक सुधारण्यासाठी इकडे आता हिम्मत काकांनी काय उपाय सांगितलाय सगळं डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे आजी ऐश्वर्याला सांगत असते, तू इथे निवांत बसू नकोस, ती अवंतिका आणि सौमित्र हे इकडे आहेत आणि ते ऋषिकेशची मदत करतायत आणि त्यामुळे जर का ऋषिकेश आणि आता जानकी या दोघांनी या सगळ्यामध्ये या घरात पुन्हा एंट्री केली ना तर मात्र तुला या सगळ्यामध्ये खूप गोष्टी भारी पडतील. त्यामुळे जरा तू अलर्ट राहा, जरा अलर्ट राहून तू या सगळ्यामध्ये आता थोडीशी या म्हणजे ऋषिकेश जानकी यांना अद्दल घडवायचं बघ, त्यांना अशी काही त्रास दे, कारण आत्ता पैसे मिळाल्यामुळे जरा ते निवांत आहेत बरं का, त्यामुळे त्यांना आता निवांत वेळ आहे या सगळ्या कुरघोड्या शोधून काढायला. त्यामुळे तू थोडंसं अलर्ट राहून या सगळ्यामध्ये आता त्यांना निवांत राहू देऊ नकोस. यावरती इकडे आता ऐश्वर्या म्हणते, आजी हे तुम्हाला मला सांगायची बिलकुल गरज नाही आहे, मला माझ्या गोष्टी कळतात. त्यांना निवांतपणे राहून दिलं तर ही ऐश्वर्या कसली, या सगळ्यामध्ये मी त्यांना अशी काही अद्दल घडवणार आहे की त्यांना या सगळ्यामध्ये आता खूप मोठा धोका होणार आहे. असं म्हणत ऐश्वर्या सयाजीरावांच्या मदतीने जे प्लॅनिंग केलेलं असतं ते प्लॅनिंग इकडे आजीला सांगते. आजीला ज्या वेळेला ते प्लॅनिंग समजतं आजी तर चांगलीच हादरते. ऐश्वर्या इतकं काही प्लॅनिंग करू शकते याच्यावरती आजीचा विश्वासच नसतो, कारण ऐश्वर्याने ऋषिकेश आणि जानकी ज्या घरामध्ये राहत आहेत ते घरसुद्धा त्यांच्यापासून हिसकावून घेण्याचं घाणेरडं प्लॅनिंग केलेलं असतं. त्यातच आता इकडे सयाजीरावांनी तो जो ब्रोकर असतो, ज्या ब्रोकरनी ऋषिकेश जानकीला ती रूम दिलेली असते, आता त्या ब्रोकरलाच खरेदी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला असतो आणि ब्रोकर असतो पैशासाठी तो काहीही करणार. लगेचच तो ऋषिकेश जानकी यांना भेटायला येतो आणि तो ब्रोकर भेटायला आल्यावरती तो म्हणतो, माफ करा पण या सगळ्यामध्ये ना मी तुम्हाला रूम तर दिलेली आहे, पण तरीसुद्धा आता तुम्हाला ही रूम सोडावी लागेल. यावरती ऋषिकेश चांगला चिड आणि तो सांगतो, तुमचं डोकं फिरलंय का?
आता आम्ही तुम्हाला या घराचा ॲडव्हान्स दिला आहे. ॲडव्हान्स देऊन झाल्यावरती या घराचं ॲडव्हान्समध्ये भाडं दिलेलं आहे आणि आत्ता तुम्ही आम्हाला हे घर सोडायला सांगताय. यावरती तो ब्रोकर म्हणतो, माझा नाईलाज आहे, कारण मी इथला मालक नाही आहे ना, मी फक्त ब्रोकर आहे. त्यामुळे मला जे मालक सांगतील ना तेच करणं भाग आहे ना. आणि त्यामुळे मी तुम्हाला जे सांगतोय ते तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे, तुम्हाला माझी बाजूसुद्धा समजून घ्यायला पाहिजे. या सगळ्यामध्ये मला मला ज्यांनी जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला ही रूम सोडावी लागेल. असं म्हटल्यावर ते ऋषिकेशचं डोकंच फिरतं. ऋषिकेश म्हणतो, ही तुमची मनमानी मी खपवून घेणार नाही आहे. यावरती तो माणूस म्हणतो, हे बघा, ज्याची रूम आहे त्याने ही रूम खाली करायला सांगितले, मी निरोप पोहोचवलेला आहे, याउपर तुमची मर्जी. त्यानंतर जर ती माणसं इकडे आली आणि तोडफोड करायला घेतली तर मात्र मी तुम्हाला या सगळ्यामध्ये उत्तर द्यायला बांधील नाही. असं म्हणत इकडे आता ऋषिकेशला दमबाजी करत आता त्या माणसाने या सगळ्यामध्ये ऋषिकेशला आता या घरातून हकललेलं असतं. या घरातून हकलल्यावरती आता ऋषिकेशकडे दुसरा कोणता घर शोधण्यासाठी वेळ पण मिळत नाही. ऋषिकेश त्यांना सांगतो, हे बघा, मी या सगळ्यामध्ये लगेचच घर सोडू शकत नाही आहे, मला मुदत द्या, त्या मुदतीच्या वेळेमध्ये मी घर सोडेन. तो माणूस म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला 2 दिवसाची मुदत मी देतो. असं म्हटल्यावरती इकडे आता जानकी ऋषिकेशला बोलते की या सगळ्या, हे बघा, या सगळ्यात सुद्धा ऐश्वर्याचंच कारस्थान असणार आहे, पण तुम्ही हार मानू नका. जरी आपण या घराला जसं आपलंसं केलंय तसंच आपण त्या घराला पण आपलंसं करूया. आपला ॲडव्हान्स आणि आपले पैसे परत घ्या. कदाचित हे घर आपल्यासाठी योग्य नसेल, आपण या घरामध्ये जे सामान आपलं आहे त्याची आवराआवर करूया. आता हीच आवराआवर जानकी ऋषिकेशच्या मनामध्ये आता खूप मोठ्या गोष्टीसाठी आता एक आव्हान ठरणार असतात, याची त्या दोघांना सुद्धा कल्पना नसते. तोपर्यंत इकडे आता ही सगळी बातमी समजलेली असते हिम्मत काकांना. हिम्मत काकांना ज्या वेळेला ती बातमी समजते त्यावेळेला ते ऋषिकेश आणि इकडे जानकी या दोघांच्या जुन्या राहत्या घरी त्यांना भेटायला निघतात सुद्धा. तोपर्यंत इकडे आता सौमित्र जानक इकडे ऐश्वर्याची कारस्थानं सांगण्यासाठी सुमित्राकडे येतो आणि तो म्हणतो, आई, तुला अजूनही या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये ना की ऐश्वर्या काहीतरी चुकीचं करते? जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा ज्या घरामध्ये राहायला गेले होते त्या घरामध्ये त्यांना आत्ताच्या आत्ता बाहेर काढण्यात आलं. तू मला सांग, त्यांनी या सगळ्यामध्ये पैसे भरले होते, त्यांनी या सगळ्यामध्ये ॲडव्हान्स दिला होता, तरीसुद्धा या घराच्या बाहेर काढण्यासाठी एवढं कोण त्यांना प्रयत्न करेल, तू सांगू शकशील का? आणि या घरात एवढी वट कुणाची चालते आणि एवढं कटकारस्थान कोण करू शकतं?
आणि तुला माहीत नसेल ना तर मी तुला ते सांगण्याचा प्रयत्न करतो. हे फक्त सयाजीराव करू शकतात आणि कदाचित ही गोष्ट तुझ्या लक्षात येत नाही आहे की ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांना त्रास देण्यासाठी ऐश्वर्या किती प्रकारच्या कुरघोडी करते आहे ते. आता कुठेतरी सुमित्रा विचार करते, मला तर ऐश्वर्याचं म्हणणं खरंच पटत नाही, ती वागते ते सुद्धा पटत नाही आहे, पण मी कसा याच्यावरती असा आरोप करू किंवा मी कसं असं म्हणू की सयाजी भाऊजींनी हे सगळं केलंय. आता सुमित्रा पूर्णपणे आता पूर्ण जंजाळात अडकलेली असते. इकडे आड तिकडे विहीर अशी तिची अवस्था झालेली असते. समजत असून सुद्धा तिचे आता हात जवळजवळ दगडाखाली अडकलेले असतात. सौमित्र समोर असतो तरी पण ते आवाज उठवू शकत नसते. त्यातच आता ऋषिकेशला जानकी सांगते, एक काम करूया, गुलाबदादांच्या ओळखीची एक खोली आहे. गुलाबदादा मला म्हटले होते की त्या ठिकाणी तुम्हाला शिफ्ट होऊ शकतो, तर आपण जाऊन ती रूम बघून येऊया. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, रूम बघायची काही गरज नाही आहे, जिथे रूम मिळेल तिथे आता आपण जाऊया. मला आता या सगळ्याचा खूप वीट आलाय ग जानकी. मला माझ्या मुलीला, माझ्या बायकोला हे असं आयुष्य नव्हतं द्यायचं. जानकी म्हणते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी सामान आवरावर करायला घेते. जानकी सगळं सामान आवरावर करते, तो देव्हारा वगैरे काढते आणि त्यावेळेला जानकीचं लक्ष त्या कबर्डवरती जात. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो याला लॉक लावलेला आहे. त्यावरती ऋषिकेश सांगतो, लॉक ना? अगं हो, म्हणजे ना नाना काहीतरी महत्त्वाच्या गोष्टीनं याच्यामध्ये ठेवायची जानकी. यावर जानकी म्हणते, ऋषिकेश आणि नानांनी सौमित्र भाऊजींना सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये हे जे कबर्ड आहे, म्हणजे हे जो देव्हारा आहे ना, हा ऋषिकेशला द्या. नानांना आपल्याला काही सांगायचं नसेल ना? ऋषिकेश म्हणतो, नक्कीच जानकी, या कपाटाला लॉक आहे, ते लॉक उघडून आपण नवीन घरामध्ये या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावूया. त्यावर ती जानकी सांगते, मला ना हिम्मत काकांचा फोन आला होता आणि हिम्मत काका आपल्याला भेटायला येत आहेत, त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, मला आता खरं सांगू का तर कुणालाच भेटायची इच्छा नाही ग, आणि हिम्मत काकांच्या नजरेला मी कोणत्या नजरेने नजर देऊ? त्यांना काय सांगू की ज्या माझ्या आईला मी इतके वर्षात डुंकून तिचं कधी काही केलं नाही आणि त्या माझ्या आईला सोडून मी या आईसाठी जीव टाकला आणि त्याच आईने मला पोरकं केलं, मला लाज वाटते ग माझीच. असं म्हणत आता हिम्मत काकांना भेटायला पण ऋषिकेशला तयार नसतो. जानकी म्हणते, हे बघा, त्यांना जे काही सांगायचंय ते आपण एकदा निवांत ऐकून तरी घेऊया. असं म्हणत जानकी ऋषिकेशला समजाव. आता हिम्मत काका ऋषिकेशला भेटायला त्याच्या जुन्या घरी येतात. ऋषिकेश म्हणतो, काका काय झालं, तुम्हाला का मला भेटायचं होतं? यावरती हिम्मत काका म्हणतात, मी तुम्हाला दोघांना जी गोष्ट सांगायला इकडे आलेलो आहे ना, ती गोष्ट ऐकून कदाचित तुम्हाला दोघांना खूप मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.
यावरती आता ऋषिकेश म्हणतो, काका, आत्तापर्यंत इतके मोठे धक्के पचवलेत ना की या सगळ्यामध्ये तुम्ही सांगाल तो धक्का आमच्यासाठी काहीच नसेल याची मला 100% खात्री आहे. तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते सांगा, तुम्हाला जो काही धक्का द्यायचा आहे तो सांगा. सगळ्यात पहिले हिम्मत काका म्हणतात, कसं सांगू तुला बाळा, आता तू मला काका म्हणतोस ना त्याचं पण मला वाईट वाटतं. खरं तर मी तुझा मामा, इतके वर्ष आपलं नातं आपलं लपून राहिलं, पण आत्ता आत्ता तरी तू मला मामा म्हण. यावरती ऋषिकेश म्हणतो, खरंच मामा, आपलं नातं हे असंच राहिलं आणि त्या सगळ्यामध्ये मी माझ्या आईला पण न्याय देऊ शकलो नाही. यावरती हिम्मत काका म्हणतात, त्याचसाठी मी आलोय, तुझ्या आईला न्याय मिळवून द्यायची वेळ आलेली आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, न्याय मिळवून द्यायची वेळ म्हणजे मी काय चुकलोय? यावरती हिम्मत काका म्हणतात, तू चुकलायस ते म्हणजे तू घर सोडलायस. यावर ऋषिकेश म्हणतो, ज्या घरामध्ये माझ्या बायकोचा हा असा अपमान होतो त्या घरामध्ये मी कसा थांबू, तुम्हीच सांगा हिम्मत काका. हिम्मत काका म्हणतात, ज्या घरात तुझ्या बायकोचा अपमान होतो ते मुळातच घर तुझं आहे, तुझ्या पार्वती आईचं आहे. तुला माहीत नसेल पण घराचे पेपर तुझ्या पार्वती आईच्या नावाने आहेत. ज्या पार्वती आईने तुला जन्म देताच तिचा मृत्यू झाला आणि त्या पार्वती आईची इच्छा नसणार का की ज्या घरात तिने तुला जन्म दिला, जे घर तिचं आहे, अजूनही तिच्या नावावरती आहे, त्या घरामध्ये तू बाहेर पडावास? यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? हे जानकी म्हणते, काका हे आम्हाला खरंच काही माहीत नव्हतं. ऋषिकेश म्हणतो, पण नानांनी ते घर मग कुणाच्या नावे कसं केलं? यावरती आता इकडे काका सांगतात, तुम्हाला सुद्धा नाही का वाटत की ते मृत्यूपत्र चुकीचं आहे? ऋषिकेश म्हणतो, हो मला वाटतंय, पण हे मला माहीत नव्हतं की ते घर माझ्या आईच्या नावावरती आहे म्हणून. यावरती काका म्हणतात, हो, आणि आता तुला तुझ्या आईला न्याय मिळवून द्यायचा आहे. ज्या आईच्या नावावरती ते घर आहे ते पहिले पेपर तुला शोधायला लागणार आहेत. ते पेपर शोधून त्यानुसार तुला या सगळ्यामध्ये त्या घरावरती ताबा मिळायचा आहे. ज्या माणसांनी किंवा ज्या ऐश्वर्यासारख्या नागिणीने त्या घराला विळखा मारून बसलेली आहे ते तुझ्या आईची हार आहे. तुझ्या आईला ते कसं चालेल? तिच्या कष्टाचं घर, तिच्या हक्काचं घर, त्यातून तिचा मुलगा बाहेर गेलाय आणि तिच्या मुलाला बाहेर काढणारे लोक तिकडे आत आहेत. नाही ऋषिकेश, हा तू तुझ्या आईवरती केलेला अन्याय आहेस. या अन्यायाला वाचा फोड बाळा, मी तुला तेच सांगायला आलोय. तू जर का आज ते घर ताब्यात घेतलं नाहीस तर तुझ्या आईच्या आत्म्याला शांती मिळेल का? असं म्हणत काकांनी खूप मोठा खुलासा केलेला असतो आणि ऋषिकेशने घर सोडल्याची खूप मोठी घोडचूक केल्याचं काकांनी सांगितलेलं असतं. आता मात्र ऋषिकेशला खूपच विचार पडतो की खरंच आपण काहीतरी चुकीचं केलंय आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काका, मी खरंच चुकलो. काका म्हणतात, चूक तर झाले, पण ती चूक तू मुद्दाम नाही केलेली आहेस. तुझ्या बायकोसाठी तू जो स्टँड घेतलायस तो बरोबर आहे. तो स्टँड तुझा बरोबर असला तरी तुला तुझ्या आईला न्याय मिळवून द्यायचा आहे. ते पेपर तुला शोधायचे आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, काका, मी तुम्हाला वचन देतो, तुमच्यामार्फत माझ्या आईला वचन देतो, काहीही झालं तरी सगळ्यात महत्त्वाचे मी ते घराचे पेपर शोधेन. त्यासाठी कदाचित मला शहाणे वकिलांना भेटावं लागेल, पण शहाणे वकील हे ऐश्वर्याच्या पूर्णपणे आधिपत्याखाली आलेले आहेत आणि त्यासाठी आता मला शहाण्यांची भेट घेऊन काय अंदाज येतोय का हे पाहावं लागेल आणि त्यानंतर ते पेपर हाती आल्यावरती मी एकेकाला असा धडा शिकवेन ना, ज्यांच्यामुळे मी घर सोडलंय त्यांनाच धडा शिकवेन. ऋषिकेश पेटून उठतो. हिम्मत काकांनी खूप मोठी गोष्ट सांगितल्यावरती ऋषिकेश तडक शहाणेंकडे निघतो. ऋषिकेश निघून गेल्यावरती जानकी सांगते, हिम्मत काका, या सगळ्यामुळे घर तुटणार तर नाही ना? काका म्हणतात, जे घर जोडून ठेवण्यासाठी तुझ्या सासूने प्रयत्न करायला हवे होते, सुमित्राने प्रयत्न करायला पाहिजे होते, पण ते ती करतच नाहीये. माझ्या बहिणीचा इतका मोठा अपमान, ते पण तिच्या गेल्यावरती, हा मी कसा सहन करू? ऋषिकेशला ते पेपर मिळायलाच पाहिजे. त्यानंतर जो कुणाला ठेवायचं, ज्या कुणाला पाठवायचं, हा निर्णय पूर्णपणे ऋषिकेशचा असणार आहे आणि त्यात मी अजिबात पडणार नाही. ऋषिकेश ठरवेल की या घरात कोण राहील किंवा कोण राहणार नाही, हा सर्वस्वी त्याचा निर्णय असेल. असं म्हणत आता काकांनी सांगितल्यावरती काका तिकडून निघून जातात. ऋषिकेश उदास होतो आणि काय केलं मी ग, माझ्या आईच्या मृत आत्म्याला सुद्धा मी शांती मिळू दिली नाहीये. जानकी, मी चुकलोय. कुठे असतील ते पेपर? आता पेपर तर असतात ते त्या देव्हाऱ्यात असतात. देव्हाऱ्यातल्या पेपरचं अजूनही म्हणजे देव्हाऱ्यात काहीतरी आहे, पण ते पेपर असतील असं दोघांनाही वाटत नाही. त्यामुळे तो देव्हारा आता हलवून नवीन घरात शिफ्ट होण्याची वेळ आलेली असते. पण ऋषिकेशला एक गोष्ट कळालेली असते की या सगळ्यावरती तोडगा म्हणजे आपल्या आईचं ते पेपर शोधणं आणि त्या घरावरती कब्जा मिळवणं. आता या सगळ्यामध्ये ऋषिकेश ते घराचे पेपर कसे शोधणार? देव्हाऱ्यात असलेले पेपर त्याच्या हाती लागणार का? आणि आता ऋषिकेशला समजलेल्या सत्याचा उपयोग करून ऋषिकेश त्या घरावरती ताबा मिळवण्यामध्ये कसा यशस्वी होणार? आणि त्यानंतर एकदा का पेपर हातात मिळाले की त्यानंतर ऋषिकेश या घरामधून कुणाला हकलणार आणि कुणाला हकलावं? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्कीच कळवा.